नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाविकास आघाडीचा जसा फॉर्म्युला व्हायरल झाला होता तसाच तो महायुतीचा सुद्धा झाला. या नव्या फॉर्म्युल्यामध्ये ज्या जागा तीन पक्षांना दिल्याचं दिसतंय त्या जागा अशा आहेत, बत्तीस बारा चार असा हा फॉर्म्युला आहे. म्हणजे बत्तीस जागा भाजपाला, ज्याला मिशन पंचेचाळीस Maharashtra त लोकसभेच्या निवडणुकीत पूर्ण करायचं आहे आणि ज्यासाठी रात्रंदिवस त्यांनी आपल्या लोकप्रतिनिधींना, कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काम करण्याच्या सूचना दिल्या, तो हा मिशन पंचेचाळीसचा फॉर्म्युला. आणि जर मिशन पंचेचाळीस त्यांना पूर्ण करायचं असेल तर अर्थात भाजपला सर्वात जास्त जागा द्याव्या लागतील, हेही उघाना आलं. बरं, भाजपला बत्तीस जागा दिल्यानंतर मित्र पक्षाला सुटतात किती? तर मित्र पक्षाला सुटतात एकूण सोळा जागा, म्हणजे बारा शिवशिंदे शिंदेच्या शिवसेनेला, तर चार केवळ जागा अशा आहेत ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार गटाला सुटत आहेत. अर्थात या जागांवर महायुतीतले हे अत्यंत महत्वाचे घटक पक्ष समाधानी आहे का, भलेही तो व्हायरल जागांचा फॉर्म्युला असला तरी. यावर सर्वात आधी शिवसेनेचे खासदार gajanan kirtikar, जे त्यांचे नेते आहेत आणि राष्ट्रीय कार्यकारिणीतले अत्यंत महत्वाचे सदस्य आहेत, राष्ट्रीय कार्यकारिणीतले महत्वाचे सदस्य लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महत्वाचा निर्णय घेत असतात. या नात्यानं gajanan kirtikar यांची अत्यंत तीव्र प्रतिक्रिया आली आहे. जर भाजपला असं वाटत असेल की बारा जागांवर ते बोळवण करत असतील तर आम्हाला ते अजिबात पसंत नाही. याचाच अर्थ असा आहे की महायुतीमध्ये जागा वाटपावरून बेबनाव सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. वरकरणी जागा वाटपांचा निर्णय अंतिम झाला नाही असं महाविकास आघाडीचे नेते, महायुतीतले नेते अत्यंत विश्वासानं आणि मजबूतीनं सांगत असले तरी तसं मात्र नाही आहे. प्रत्येक जागा ही प्रत्येक पक्षासाठी अत्यंत महत्वाची असते. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून काही मतभेद झाले. प्रकाश आंबेडकरांसारखा एक महत्वाचा वंचित बहुजन आघाडीचा नेता हा पूर्णपणे महाविकास आघाडीत आला नाही आणि त्यांना केवळ दोन जागांवर ते समाधानी होणार नाही, कारण एक जागा राजू शेट्टी आणि एक जागा हे प्रकाश आंबेडकर यांना देऊ असं सांगितलं जात होतं. त्यामुळे या दोघांसाठी दोन जागा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शिल्लक ठेवल्या होत्या, मात्र आंबेडकरांना ते पसंत नव्हते, त्यामुळे त्यांचंही भिजत गोंगडं अजूनही आहे. अशा सगळ्या Maharashtra तल्या राजकीय परिस्थितीमध्ये आपल्याला एक गोष्ट आणखी महत्वाची सांगावी लागेल आणि ती म्हणजे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसचा फॉर्म्युला भाजपला अजिबात मान्य नाही. दोन हजार एकोणीसचा फॉर्म्युला काय होता? दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या फॉर्म्युल्यामध्ये शिवसेनेला एकूण बावीस जागा देण्यात आल्या होत्या आणि या बावीस जागांपैकी अठरा जागा शिवसेनेनं जिंकलेल्या होत्या. आता शिवसेना दुभंगली, चार जागा शिवसेनेच्या पडल्या होत्या, अठरा खासदार, आणि या अठरा खासदारांमधून तेरा खासदार शिंदेच्या गटात आलेले आणि पाच खासदार उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे. सव्वीस जागांवर लोकसभेच्या निवडणूक लढली होती भाजपनं आणि त्यातून त्यांना केवळ तीन जागांवर हार स्वीकारावी लागली होती आणि अशा तेवीस जागा Maharashtra तल्या जिंकल्या होत्या. म्हणजे अठरा जागा शिवसेनेनं आणि तेवीस जागा या भारतीय जनता पक्षानं जिंकलेल्या होत्या आणि इतर उरलेल्या जागांमध्ये एम I am, काँग्रेसची एक जागा, अशा काही जागा होत्या. पण आता भाजपला पंचेचाळीस मिशन पंचेचाळीस मिशन फोर्टी फाईव्ह पूर्ण करायचं आहे, त्यामुळे हा जागांचा व्हायरल झालेला फॉर्म्युला आपल्याला तितकाच भाजपच्या महत्वाकांक्षेच्या जवळ घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतो. बत्तीस जागा जर भाजपनं निश्चित केल्या असेल तर बारा जागा केवळ शिंदेना दिल्या जातील आणि चार जागा राष्ट्रवादीला दिल्या जातील. राष्ट्रवादीला तशाही सहा ते सात जागांच्या वर राष्ट्रवादी कधी पुढे गेला नाही, कधी कधी त्यांच्या चारच जागा आल्या, म्हणून अजित पवारांना जास्त लोकसभेच्या जागा मिळण्याची शक्यता नाही. मग अजित पवारांना काय वाटतं, शिवसेनेच्या शिंदेच्या नेत्यांना काय वाटतं याची भाजपनं फार काही पर्वा केलेली दिसत नाही. यावेळी डॉमिनंट महायुतीतला पक्ष आपल्याला भाजप दिसतो, ज्याला एन केन प्रकारे मिशन फोर्टी फाईव्ह पूर्ण करायचं, म्हणजे स्वतःच्या सर्वात जास्त जागा जिंकून आणण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि त्यासोबत मित्र पक्षांना दिलेल्या जागा सुद्धा त्यांना आपल्याच ताब्यात ठेवायच्या आहे, जेणेकरून मिशन फोर्टी फाईव्ह पूर्ण होऊ शकेल. पण याच ठिकाणी नेमकी गोम आहे. बारा जागा दिल्या तर त्या शिंदे गटाला अजिबात मान्य नाही असं त्यांचं गजानन कीर्तिकरांचं म्हणणं. gajanan kirtikar असंही म्हणतात की बारा जागांवर शिवसेना समाधानी होईल असं अजिबात भाजपच्या नेत्यानं मानू नये. आम्हाला बावीस जागा या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत मिळाल्या होत्या, यावेळी किमान आम्हाला अठरा जागा तरी मिळाल्या. पण अठरा जागा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाला मिळतील याची अजिबात शक्यता नाही. आणि तरी सुद्धा कीर्तिकर हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कदाचित शिंदे गटाकडून कीर्तिकरांनाच बोलण्यासाठी पुढे केलं गेलं असेल अशी ही शक्यता जास्त आहे. कारण gajanan kirtikar हे थोडे आक्रमक स्वभावाचे नेते आहेत आणि शिंदे गटात गेल्यापासून ते पक्षाची आक्रमक भूमिका मांडतात. शिंदे आमचे मुख्य नेते आहेत, तो त्या आमचा चेहरा आहे आणि या चेहऱ्याला बघून तरी अठरा जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे अशी gajanan kirtikar यांची मागणी आहे. आता शिंदे आमचे मुख्य नेते म्हणताना कीर्तिकर असंही म्हणतात की पक्षाच्या मुख्य नेत्यांसोबत eknath shinde चर्चा करतील आणि जागा वाटपाचा निर्णय घेतील. जागा वाटपाच्या निर्णयामध्ये devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, eknath shinde आणि त्यांच्यासोबत आणखी एक महत्वाचा चेहरा आणि त्यासोबत अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल हे सोबत असतील. Maharashtra त आता लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमधल्या जागा वाटपाचा ची चर्चा ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. पण अंतिम टप्प्यात ज्या ज्यावेळी चर्चा असते आणि ज्यात पक्षातल्या काही नेत्यांवर संकट निवडणुकीचं येऊ शकतं, त्यांची तिकीट कापली जाते, अशा वेळेला अंतिम घोषणा ही केली जात नाही. पण ती पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांना याची पूर्ण कल्पना असते. म्हणून पक्षातली बंडखोरी टाळण्यासाठी, पक्षातली नाराजी टाळण्यासाठी कोणताच पक्ष आपल्या जागा या शेवटपर्यंत निश्चित करत नाही. ऐन निवडणुकीच्या तोंडावर फक्त त्या जागा निश्चित केल्या जातात, जेणेकरून पक्षातली बंडाळी होणार नाही, नाराजीचा फटका निवडणुकीत बसणार नाही. ही अनेक गेल्या अनेक वर्षांपासूनची राजकीय पक्षांची खेळी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा भाजपचा अंतिम फॉर्म्युला असला किंवा जवळपास जाणार असला तरी तो आताच्या घडीला मात्र त्याची घोषणा अजिबात होणार नाही, हेही निश्चित आहे. मग याची घोषणा लोकसभा निवडणुकीच्या अगदी अगोदर अगोदर केली जाईल, ज्यावेळी सर्वच पक्षांच्या नेत्यांना, खासदारांना, मोठ्या पदाधिकाऱ्यांना हा जागा वाटपाचा फॉर्म्युला मान्य करण्याशिवाय कोणताही पर्याय उरणार नाही. आता या सर्वात महत्वाची गोष्ट अशी की कीर्तिकर जरी म्हणत असेल की भाजपच्या दावणीला shivsena बांधली नाही आणि आम्हाला अठरा जागा हव्या, पण हेही लक्षात घेतलं पाहिजे की श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली या लोकसभा जागेवरही भाजपचा डोळा आहे, ठाण्याच्या जागेवरही भाजपचा डोळा आहे आणि तिथले नेते हे शिंदे गटाच्या नेत्यांच्या विरोधात वक्तव्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या त्या जागांवरचे वाद गेल्या काही महिन्यामध्ये तीव्र झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी पक्षाचे मोठे नेते फारसे काही बोलताना, मध्यस्थी करताना आपल्याला दिसत नाही.
आता मुद्दा असा आहे की शिंदेच्या अशा काही जागा आहेत की त्या जागांवर भाजप डोळा ठेवू नये आणि भाजप ते लोकसभेचे मतदारसंघ आपल्याला मागून घेतील, कारण आताच्या घडीला भाजपची ताकद ही अत्यंत मजबूत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. रायगड मतदारसंघ सुद्धा असाच आहे, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे, जिथून सुनील तटकरे खासदार आहे, तोही तीही जागा भाजप मागून घेण्याची शक्यता जास्त आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जी जागा आहे ती लोकसभेची जागा सुद्धा भाजपला हवी आहे आणि ती जागा उदय सामंत जे राज्याचे उद्योगमंत्री आणि शिवसेनेचे नेते आहेत त्यांचे बंधू किरण सामंत यांना लढवायचे आहे, पण त्या जागेवर डोळा आहे भाजपचा आणि नारायण राणे यांच्या यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली नाही आणि जे केंद्रीय मंत्रीही त्यांची मुदत संपल्यानंतर राहणार नाही, तेही म्हणतायत की मी लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक नाही, पण ही जागा भाजपचीच आहे. त्यामुळे तिथेही घोळ आहे. घोळ कुठे कुठे नाही, भाजप आणि शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या जागांवरून घोळ सुरू आहे. शिवसेनेचे नेते नाराजही आहे पण उघडपणे कोणी बोलत नाही. फक्त खासदार gajanan kirtikar यांनी मात्र आपली रोखठोक भूमिका पक्षासाठी मांडलेली आहे आणि त्याचा विचार भाजपचे नेतेही करतील. gajanan kirtikarच्या या नव्या आक्रमक भूमिकेकडे भाजपच्या नेत्यांचंही लक्ष आहे आणि त्यांचीही या संदर्भातली प्रतिक्रिया येत्या काळात येऊ शकते. पण या लोकसभेच्या जागा वाटपाच्या बोलणीमध्ये, चर्चेमध्ये अनेक ठिकाणी शिवसेनेच्या नेत्यांना मुख्यमंत्री eknath shindeंना माघार घ्यावी लागणार आहे अशीच राजकीय परिस्थिती आहे आणि तशी अवघड राजकीय परिस्थिती ही शिंदेसाठी तयारही करून ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे सूत्रांकडून जी माहिती मिळते ती अशी आहे की अठरा जागा शिवसेनेला मिळणार नाही, भले त्यांचे अठरा खासदार असतील, कारण अठरा खासदारांपैकी तेराच खासदार हे eknath shinde यांच्या सोबत आले, बाकीचे पाच खासदार हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत आलेले आहेत, गेले. त्यामुळे मुद्दा एवढाच आहे की भाजपचे शीर्षस्थ नेते जे पी नड्डा, अमित शहा, नरेंद्र मोदी यांनी जे दिल्लीत ठरवलेलं ठरवलेलं असेल तितक्याच जागा या फडणवीसांसोबत चर्चा करून eknath shinde यांना मिळतील आणि त्यात फार काही बोलण्यासाठी ही शिंदे गटाला जागा उरणार नाही, खुद्द मुख्यमंत्र्यांनाही जागा उरणार नाही. भलेही gajanan kirtikar हे आक्रमकपणे आपली भूमिका मांडत असतील, तसा आमचा बावीस जागांवर जावा असं म्हणतायत, पण आम्हाला अठरा जागा तरी किमान हव्याच. पण येत्या काळामध्ये या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून सुद्धा दोन्ही पक्षामध्ये नाराजीचं जे वातावरण आधी आहे पडद्याच्या मागे, ते पडद्यावर सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमचं Max Maharashtra digital news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण आवर्जून करा. धन्यवाद.